अहंकाराने शरीरावर प्रेम केलं की काय होतं? एकदा काय झालं, अहंकार आणि शरीर यांचं प्रेम जमलं. त्यांना इच्छा नावाची मुलगी प्राप्त झाली. ही इच्छा वयात आली. हिने द्वेषासोबत लग्न केलं. या दोघांनाही मोह नावाचा मुलगा झाला. हा मोह त्याच्या आजोबांनी म्हणजेच अहंकाराने वाढवला. मोह मोठा झाला. आता या मोहामध्ये चांगल्या मार्गावर पाय ठेवायचं धैर्य नव्हतं. तो विकृत झाला. त्याला वाईट वृत्तीने वेढलं. आता त्याने चांगल्या मार्गावर वाईट वृत्तीचे काटे पेरले. हे सगळं पाहून सामान्य लोक घाबरले. या सगळ्या मायाजाळात ते अडकले. हे पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. नमस्कार मित्रांनो, मी varun bhagwat. या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 7 याविषयी जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण 5 टप्पे बघू. यातील पहिला टप्पा आपण आत्ताच पाहिला, तो म्हणजे अहंकाराने शरीरावर प्रेम केलं की काय होतं. क्रमांक 2, सृष्टी कशी निर्माण झाली. 3, भगवंत कुठे असतो. 4, माणूस सृष्टीतील मायाजाळात अडकतो, ही माया नदी कशी पार करायची. आणि 5, भक्तांचे 4 प्रकार कोणते. कमेंटमध्ये पांडुरंग हरी लिहून सुरू करू ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 7, ज्ञान विज्ञान योग. पाहूया दुसरा टप्पा, सृष्टी कशी निर्माण झाली. भगवंताने सृष्टी निर्माण केली. भगवंत म्हणाले, जशी शरीराची सावली पडते तशी माझी सावली किंवा माझी माया म्हणजे ही सृष्टी अर्थात प्रकृती. आता ही प्रकृती 8 भागांमध्ये आहे, म्हणून याला अष्टधा प्रकृती असं म्हणतात. हे 8 भाग कोणते? पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार. यातील पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत आहेत. या पंचमहाभूतातून चैतन्य म्हणजेच जीव निर्माण होतो. याला मनाची जोड मिळते. या मनामध्ये भावना येतात. मग बुद्धी सर्व गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करते आणि सोबत येतो तो अहंकार. अशी ही अष्टधा प्रकृती. आता माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलंय. टांकसाळामधून जशी अनेक नाणी पडत असतात त्याप्रमाणे पंचमहाभूतांनी पूर्ण असलेली अनेक जीवरूपी नाणी या सृष्टीमध्ये येतात. ती 84 लक्ष योनींमध्ये विभागली जातात. आता यात भगवंत कुठे असतो? बघूया व्हिडिओचा तिसरा टप्पा, भगवंत नेमका कुठे असतो. आपण पाहिलं की अष्टधा प्रकृतीने जीव तयार होतो. ही प्रकृती भगवंतामध्येच सामावलेली असते. त्यामुळे सर्व गोष्टींचा आदी, मध्य आणि शेवट भगवंतच आहे. भगवंताची सावली म्हणजे ही सृष्टी, म्हणजेच भगवंत सृष्टीतील प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. भगवंत ऋषीमुनींच्या तपामध्ये आहे. भगवंत बलवंताच्या बळामध्ये आहे. भगवंत बुद्धिमंताची बुद्धी आहे. भगवंत पाण्याच्या थेंबामध्ये आहे. भगवंत वाऱ्याच्या हळुवार स्पर्शामध्ये आहे. भगवंत चंद्र सूर्याच्या प्रकाशामध्ये आहे. भगवंत आकाशातील शब्द आहे. भगवंत अग्नीतील तेज आहे.
भगवंत कुठे नसतो? भगवंत म्हणाले, सत्व, रज आणि तम हे गुण माझ्यापासून निर्माण झाले, पण तरी मी त्यांच्यात नाही. हे समजावून सांगताना ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, आकाशात ढग तयार होतात, पण म्हणून ढगात आकाश नसतं. ढगात पाणी निर्माण होतं, पण पाण्यात ढग नसतात. या प्रक्रियेत वीज लखलखते, पण म्हणून त्यात पाणी नसतं. अग्नीतून धूर निर्माण होतो, पण धुरामध्ये अग्नी नसतो. तसं भगवंताचं आहे. भगवंतामध्ये विकार, दुर्गुण नसतात. भगवंताशी ताटातूट इथे सुरू होते. माऊली म्हणाले, मातीपासून बनवलेला माठ ओला असताना मोडला आणि मातीत घातला तर लगेच मातीत मिसळतो. मात्र एकदा का तो माठ भाजला की तो मातीपेक्षा वेगळा दिसतो आणि होतो. तशी ही सृष्टी म्हणजे भगवंताचे अवयव. प्रकृतीच्या सहाय्याने त्यांच्या जीव निर्माण होतो. मात्र हे जीव सृष्टीत आले की भाजलेला माठ जसा मातीत एकरूप होऊ शकत नाही, तसे ते भगवंताशी एकरूप होऊ शकत नाहीत, भगवंताला ओळखत नाहीत. याचं कारण म्हणजे आपण बघितलेला व्हिडिओचा पहिला टप्पा, तो म्हणजे अहंकार. याने माणूस मायाजाळामध्ये अडकतो. माऊलींनी याला माया नदी असं म्हटलंय. याला जोडून जाणून घेऊ व्हिडिओचा चौथा टप्पा, ही माया नदी कशी पार करायची. ही माया नदी पार करणं केवढं अवघड आहे. त्यासाठी अशक्य गोष्टी शक्य व्हाव्या लागतील. जसं पथ्य न सांभाळता रुग्णाचा आजार बरा झाला, हे शक्य होईल का? लोभी माणसाने दारात आलेली आयती संपत्ती परत केली. माशांनी गळात फसण्याऐवजी तो गळच गिळून टाकला. जाळ्यात अडकलेलं हरिण जाळं कुरतडून बाहेर आलं. मुंगीने अत्यंत सहज पद्धतीत कठीण पर्वत ओलांडला. या गोष्टी घडणं जितकं अवघड, तेवढी ही माया नदी पार करणं अवघड आहे, असं माऊली म्हणतात. मग ही माया नदी कशी पार करायची? ही नदी पार करणारी माणसं योगी असतात, जी गुरुचं आणि भगवंताचं स्मरण करतात. याने अहंकाराचा ते त्याग करतात, स्वतःचा शोध घेतात, ज्ञान मिळवतात, उत्तम कर्म करतात आणि त्यांना आत्मबोध होतो. त्यामुळे त्यांना ही माया नदी पार करावीच लागत नाही. माया नदीचं पाणीच आटतं आणि ते सहज पहिलं तरी पोहोचतात, म्हणजेच भगवंताशी एकरूप होतात. भगवंताशी एकरूप राहण्यासाठी माणसं भक्ती करतात. या भक्तांचे 4 प्रकार आहेत. पाहूयात व्हिडिओचा पाचवा टप्पा, भक्तांचे 4 प्रकार कोणते? क्रमांक 1, आर्त भक्त.
हे भक्त आपल्या आयुष्यात येणारी दुःख दूर पळावी यासाठी भगवंताची उपासना करतात. 2. जिज्ञासू भक्त. हे भक्त भगवंत खरंच आहे का याची जाणीव करून घेण्यासाठी भक्ती करतात. 3. अर्थार्थी भक्त. हे फक्त पैसे मिळावे अर्थात केवळ आर्थिक लाभासाठी भक्ती करतात. आणि 4. ज्ञानी भक्त. ज्ञान प्राप्त करून घेत सत्कर्म करतात, वाईट वृत्तीचा त्याग करतात, भगवंताशी एकरूप होण्यासाठी हे भक्ती करतात. भगवंत म्हणतात, हजारो लोकांमध्ये एखाद्यालाच मला जाणून घेण्याची इच्छा होते, असे लोक फार दुर्मिळ. या दुर्मिळ लोकांमधील सुद्धा एखादाच मला पूर्णपणे समजून घेऊ शकतो. हा ज्ञानी भक्त असतो. भगवंताने भक्तीविषयी हे देखील सांगितलंय की लोक वेगवेगळ्या देवतांची उपासना करतात, पण त्यांच्यात मीच असतो हे त्यांना कळत नाही. कारण भगवंत म्हणतात, मी एकच आहे, मी खरं तर अव्यक्त आहे, मात्र माणसं मला व्यक्त रूपात पाहतात. मित्रांनो, आता तुम्हीच कमेंट करून सांगा की भगवंत एक आहे की अनेक? तर असा हा ज्ञान विज्ञान योग जो भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला समजावून सांगितला. अर्जुन हे ऐकून भारावून गेला. अर्जुन म्हणाला, चांदणं पाण्यात पडतं, खूप सुरेख दिसतं, पण ते हातात येत नाही. तसं भगवंताचं बोलणं केवढं छान वाटतं, पण पटकन सगळं कळत नाही. अर्जुनाला अजून अर्थ समजून घेण्याची इच्छा झाली. श्रीकृष्णाने भगवद्गीतेचा पुढील अध्याय सांगायला सुरुवात केली. ज्ञानेश्वरीच्या 8व्या अध्यायामध्ये काय घडेल हे इथे बघायला मिळेल. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये काय घडलं होतं हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. रामकृष्ण हरी.